या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. सोलापुरात सामाजिक बांधिलकीतून नेहमी सामाजिक व विधायक कार्यात अग्रेसर असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा संगीता जोगधनकर यांच्या सक्षम नेतृत्वाखाली पार्टीचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. एकतानगर येथे आरोग्य अधिकारी SI Takbhate, जमादार झुंबडे तसेच कामगार वर्ग व ज्येष्ठ नागरिकांचा यथोचित सन्मान संपन्न झाला. या सन्मान सोहळ्याप्रसंगी समन्वयक शशिकला कसपटे, मध्य विधानसभा अध्यक्ष ज्योती शटकार, एकतानगरचे माजी चेअरमन नामदेव पतंगे, संचालक चौरे, माजी संचालक रमेश माने, सभासद हेने कवठेकर, व्यवस्थापक जिंदम, कार्याध्यक्षा चित्रा कदम, शोभा गायकवाड, रेश्मा सोनवणे, विद्या लहांडे कापडीकर आदी मान्यवरांसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री मार्कंडेय butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.